भगवानगड देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी राहील, महंत नामदेव शास्त्रींचं आश्वासन. देशमुख कुटुंबियांनी नामदेव शास्त्रींकडे पुरावे केले सादर. माणसानं माणसाला माणसाप्रमाणे जगवावं, छगन भुजबळांचा गुलाबराव पाटलांना टोला. हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल, जो धर्माबरोबर राहील तोच जिवंत राहील, मंत्री गुलाबराव पाटलांचं खळबळजनक वक्तव्य. महंत नामदेव शास्त्रींकडून आरोपींचं समर्थन. शास्त्रींनी जातीयवादाचा नवा अंक दिला, जरांगेंचा नामदेव शास्त्रींवर हल्लाबोल. वादानंतर बावनकुळेंकडून मुकुट परत, मुकुट सोन्याचा की पितळाचा सवाल उपस्थित. नक्षलवाद्यांकडून माजी सभापती सुखराम मडावींची हत्या, भामरागडमधील धक्कादायक घटना. नाशिक गुजरात हायवेवर भीषण अपघात, खासगी बसच्या अपघातात सात जणांचा मृत्यू. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा संपन्न, भाविकांची मोठी गर्दी.